नथुराम गोडशीची औलाद म्हणून भाजप नेत्यांनी राहुल गांधीच्या छातीवर गोळ्या झाडण्याचा दिलेला इशारा आणि केलेलं वक्तव्य हो। हे या देशातील लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी आहे असा नराधमासारखा एखादा पक्षाचा नेता कसं काय वक्तव्य करू शकतो या देशामध्ये या स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत महात्मा गांधींना गोळ्या घालून ठार मारले ते कुठल्या विचाराची होती या देशाला माहीत आहे त्यानंतर इंदिराजींना गोळ्या घातल्या गेल्या त्यांचे शरीराचे शरीर छिन्न शरीर बिछिन्न केल्या गेलं पण एक व्यक्ती या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करतो आहे लाखो करोडो लोकांचा आवाज बनून त्यांच्या हक्काची लढाई लढतो आहे शेतकरी शेतमजूर दलित आदिवासी ओबीसी यासाठी संघर्ष यांच्या हक्काचं हक्कासाठी संघर्ष करतो आहे त्यांचा आवाज म्हणून लढतो आहे नथुराम गोडशीची औलाद म्हणून भाजप नेत्यांनी राहुल गांधीच्या छातीवर गोळ्या झाडण्याचा दिलेला इशारा आणि केलेलं वक्तव्य हे या देशातील लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी आहे असा नराधमासारखा एखादा पक्षाचा नेता कसं काय वक्तव्य करू शकतो या देशामध्ये या स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत महात्मा गांधींना गोळ्या घालून ठार मारले ते कुठल्या विचाराची होती या देशाला माहीत आहे त्यानंतर इंदिराजींना गोळ्या घातल्या गेल्या त्यांचे शरीराचे शरीर छिन्न शरीर बिछिन्न केलं गेलं पण एक व्यक्ती या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करतो आहे लाखो करोडो लोकांचा आवाज बनून त्यांच्या हक्काची लढाई लढतो आहे शेतकरी शेतमजूर दलित आदिवासी ओबीसी यासाठी संघर्ष यांच्या हक्काचं हक्कासाठी संघर्ष करतो आहे त्यांचा आवाज म्हणून लढतो आहे की या देशामध्ये अलीकडे यांचा आवाजच दाबण्याचा प्रयत्न होतो आहे यां या शोषित पीडित आदिवासी दलितांच्याकडे दुय्यम स्थान देऊन बघण्याचा जो काही या सरकारचा एजेंडा आहे त्याविरुद्ध लढणाऱ्या नेत्यांना छातीत घोड्या घालण्याची धमकी देणं ही काही पोरखेड समजत आहे आणि आमचं आव्हान आहे पंतप्रधानांना आणि या देशातील सत्ताधाऱ्यांना की अशा लोकांवर तुम्ही काय कारवाई करणार म्हणूनच तुम्ही त्यांच्या सुरक्षेमध्ये ढिसाळ करताय तुम्हाला आता राहुल गांधी ची भीती डर इतका सतावायला लागला आहे की तुम्ही गोळ्या घालण्याच्या गोष्टी करताय पण याद राहा दोन गांधी संपलेत आणि राहुल गांधींच्या छातीला त्यांच्या अंगाला जर हात लागत असेल तर हा देशातील बहुजनांचा आवाज तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही तुमचं राजकारण संपवल्याशिवाय राहणार नाही हेही लक्षात ठेवा आणि आम्ही मागणी करतो आहोत अशा नालायक प्रवृत्तीला ठेचण्यासाठी सरकारने ठोस पाऊल उचलली पाहिजेत आणि यांचा बंदोबस्त केला पाहिजेत नाहीतर सरकारची अधिकृत भूमिका आहे का एका। हे सुद्धा सिद्ध केलं पाहिजे